प्रेक्षकांनो, ठरलं तर मग ही मालिका त्यांनी आजसुद्धा खरंच खूप छान दाखवली आहे. या कल्पनाताई पूर्णाजीला म्हणत असतात की पूर्णाई, तुम्ही असं का म्हणत असता की सायली आपल्या घरात फूट पाडेल म्हणून? तुम्हाला तिच्या वागण्यात एक तरी खोट दिसते का हो? आणि मला सांगा, तुम्हीच मला नेहमी सांगता ना की घरामध्ये वाद होऊ नये म्हणून काहीतरी सुवर्णमध्य काढायचा असतो. मग पूर्णाई, तुम्ही तुमच्या सुनेवर विश्वास ठेवा, मी माझ्या सुनेवर विश्वास ठेवते. अस्मिता म्हणते, वा ग मम्मा, शब्दांचे खेळ चांगले करतेस हा, वकिलाची आई शोभतेस तू. आता हा अश्विन म्हणतो, हे बघ पूर्णाजी, मम्मा वहिनीला ना एक चान्स द्यायला हवा, वहिनी कधीच कुठल्या कारणाशिवाय काहीच करत नाही. मग आता या पूर्णाई म्हणतात, तो तिने कल्पनाला सुद्धा सांगितलेला नाहीये काय कारण आहे ते. कल्पनाताई सांगतात, अहो पूर्णाई सांगेल ती कारण, नक्की सांगेल. मग या पूर्णाजी म्हणतात, कल्पना तू माझा अनादर करतेस. मग कल्पनाताई म्हणतात, हे बघा मला तुमच्या शब्दाच्या पुढे जायचंच नाहीये, पण मला असं वाटतं की सायली जे काही करेल ना ते माझ्या मुलाच्या हितासाठीच करेल आणि मी तिच्या मागे ठामपणे उभी राहणार आहे आणि हाच माझा निर्णय आहे पूर्णाई. खरं तर प्रेक्षकांनो, हे ना मालिका खूप छान दाखवतायत, ॲक्च्युली प्रेझेंट छान करतायत ते, पण जरा स्लो आहे ना, त्यामुळे आपल्याला मालिका बोर वाटतीये. पण ॲक्च्युली ना प्रेक्षकांनो, मालिकेची कन्सेप्ट खरंच खूप छान दाखवली आहे त्यांनी. आता ही अस्मिता कल्पनाताईंकडे नुसती बघत राहते आणि कल्पनाताई तिच्याकडे. तर पुढे आपण बघणार आहोत अर्जुन आणि सायली रस्त्यात एके ठिकाणी थांबलेत. सायली म्हणत असते, सर थोड्या वेळ थांबाल का, भाजी घ्यायची आहे मला. सायली भाजी घेण्यासाठी उतरते खरी, पण आता अर्जुन तिथेच बाहेर उभा राहतो त्याच्या कारच्या. तर आता त्याच्या मोबाईलचा धक्का एका टू व्हीलरवाल्याला लागतो, म्हणून तो टू व्हीलरवाला लगेच याच्याशी डोकं लावायला येतो. काय रे, तुझा धक्का लागला ना मला, मध्ये का उभा आहेस? मग आता अर्जुन एका साईडला जाऊन उभं राहतो बाजूला, तरी तो माणूस त्याच्याशी डोकं लावतो. काय हो, तुमच्यामुळे माझ्या हाताला लागलंय, बघा किती लागलंय ते, आणि तुम्हाला जास्ती पैसा आला ना तर माज येतो तुम्हा लोकांना. मोठी गाडी घेतली आहेस म्हणजे काय रस्ता नाही विकत घेतलास तू? अर्जुन म्हणतो, मी झालोय ना बाजूला, आता जा आता तुम्ही तुमचे. पण आता तो माणूस उगाचच अर्जुनला म्हणतो, दादागिरी काय करतोयस रे, मोठ्या बापाचा पोरगा आहे का, मग पाहिजे तसा वागशील काय लोकांना? अर्जुन म्हणत असतो, हे बघा तुम्हीच मला धक्का दिलेला आहे, मी काही तुम्हाला मुद्दाम धक्का दिलेला नाहीये, जाऊ शकता तुम्ही आता. पण तो पुन्हा अर्जुनला म्हणत असतो की ए, धक्का मारतोच्या मारतो खोटं बोलतोस का? आता मात्र अर्जुनचा राग अनावर होतो आणि तो सटासट मारायला लागतो त्याला, कारण तो त्याला पुन्हा 2000 रुपये मागतो, औषध पाण्याला 2000 रुपये दे मला दे. पण अर्जुन त्याला खूप मारायला लागतो. मग सायली त्याला आवरायला जाते, पण अर्जुन काही कोणाकडून आवरत नसतो. कसा आवरला जाईल तो केवढा, बाकीचे केवढे. मग सायली त्या माणसाची माफी मागते, अहो दादा माफ करा माफ करा, पण प्लीज तुम्ही जा आता. मग तो माणूस जाताना पण ओरडतच जातो, बापरे पकडा त्याला, मारेल तो मला. मग आता ह्याला काही गरज होती का अर्जुनशी डोकं लावायची?
असो, पण आता ही सायली तिथे लेक्चर देत बसते अर्जुनला, सर काय झालं तुम्हाला, हे असं का वागत होतात तुम्ही, कोणाकडनंच आवरले पण नव्हता जात, अहो त्याला काही झालं असतं तर. अर्जुन काहीच बोलत नाही सायलीशी आणि पुढे गपचूप गाडीत बसतो आणि सायली सुद्धा गाडीत बसते. पण आता प्रेक्षकांनो, हे सगळं पुढच्या सीनमधलं आपल्याला अपेक्षित होतंच, म्हणजे मला तरी अपेक्षित होतं. हे रविराज त्या चैतन्याला म्हणतात, अर्जुनला हे तुला वेगळ्या पद्धतीने सांगता आलं असतं, तुझ्याशी असे संबंध तोडायची गरजच नव्हती त्याला, तो एकापाठोपाठ एक सगळी नाती तोडतोय त्या केससाठी. आधी त्याने तन्वीला दुखवलं, आता तुला. लगेच ही साक्षी म्हणते, हो ना, त्याने आमचं ऐकून पण नाही घेतलं आणि माझ्या कॅरेक्टरबद्दल तर नाही नाही तो बोलला. अण्णा म्हणतो, कसं आहे ना साहेब, त्या मधुकर पाटलाने डूक धरून माझ्या पोरीवर सगळे आरोप लावलेले आहेत, पण असू द्या, पण काय आहे ना, आम्ही अशी माणसं आहोत की एखादी लाल मुंगी चावायला जरी आली ना तरी तिला अलगद धरून लांब नेऊन सोडतो. आता काय बोलावं या अर्जुन सुभेदारला. रविराज म्हणतात, त्याला जसं वागायचं आहे ना तसं वागू द्या, तुम्ही अर्जुनकडे लक्ष देऊ नका. पण काय रे चैतन्य, पुढे काय करायचं ठरवलंयस तू? मग आता हा चैतन्य म्हणतो, सर मी 2-3 फर्ममध्ये केलंय ॲप्लिकेशन, बघूयात कुठून रिस्पॉन्स येतोय ते. मग रविराज म्हणतात, तू रविराज किल्लेदारला जॉईन करशील का? आता चैतन्य खुश होतो आणि म्हणतो, सर तुमच्यासोबत? रविराज म्हणतो, हो, तू एफिशियंट आहेस, हुशार आहेस, मला पण चांगल्या असिस्टंटची गरज आहेच की. आता लगेच साक्षी आणि अण्णा मनासारखं झाल्यास म्हणजे झालंय म्हणून एकमेकांकडे बघायला लागतात. हे तर आपल्या सगळ्यांना अपेक्षित होतंच की चैतन्य आता रविराजला जॉईन करेल. असो, आता ह्या कल्पनाताई खूप वाट बघत असतात अर्जुन सायलीची, त्यांना नेमका उशीर झालेला असतो, पण थोड्या वेळाने ते येतात. तेव्हा कल्पनाताई म्हणतात, अरे वा, बरं झालं तुम्ही दोघं जण आलात, चला मी तुमच्यासाठी गरम गरम फुलके करते, हां आपण तिघेही जेवायला बसूयात. जा अर्जुन, तू फ्रेश होऊन ये बरं. अरे अर्जुन, बरेच दिवस झाले आपण तिघे जण शांततेत बोललोच नाहीये रे, जा बरं पटकन फ्रेश हो, आपण तिघे जण सोबतच जेवायला बसूयात. आता अर्जुन खूपच रूडली बोलतो, मला भूक नाहीये असं म्हणून निघून जातो. आता कल्पनाताई खूप अस्वस्थ होतात आणि म्हणतात, अगं सायली, याला खूपच कामाचं टेन्शन आहे का गं, अगं किती मनावर घेतलंय याने. बरं तू वरती जाऊन फ्रेश हो, मी अर्जुनचं ताट वरच आणते, मी त्याला माझ्या हाताने खायला घालते, मग बघू कसं जेवत नाही ते. सायली म्हणते, हो आई, काही हरकत नाही. आता पुढच्या सीनमध्ये आपण बघतोय की किल्लेदारच्या घरी पण सगळे जेवायला बसलेत. सुमन म्हणत असते, तन्वी गरमागरम भात आणते हं तुला. मग रविराज म्हणतात, तुम्हा सगळ्यांशी जरा बोलायचं होतं मला, म्हणजे तुमच्या कानावर असलेलं बरं. चैतन्य गडकरी आता मला जॉईन होतोय. आता लगेच सुमन म्हणते, म्हणजे अर्जुनचा मित्र ना? आता ही प्रिया लगेच नागराजकडे बघायला लागते. नागराज म्हणतो, दादा अरे त्याने अशी कशी पार्टी बदलली अचानक? मग रविराज म्हणतात, अरे अचानक नाही, हे बऱ्याच दिवसापासून सुरू होतं. मग साक्षीच्या आणि त्याच्या प्रकरणाबद्दल त्यांनी सगळं काही डिटेल यांना सांगितलंय आणि मग ते पुढे सांगतात, मीच त्याला म्हटलो की मला जॉईन कर म्हणून. मग नागराज म्हणतो, उत्तम केलंस रे दादा, पण या दोघांमध्ये एवढी कडाक्याची भांडणं होणं शक्यच नाहीये. ही प्रिया म्हणते, हे सगळं ना त्या सायलीनेच केलं असणार आहे, तिनेच काड्या टाकल्या असणार आहे, ती आश्रमात पण असंच वागायची, पण हे सगळ्यांची नातं तोडतोय अर्जुन अशामुळे. आता हे रविराज म्हणतात, तोडू दे ना, त्याने काय फरक पडणार आहे, आपलं नातं तुटल्यामुळे काय झालं.
पण आता सुमन म्हणते, असं कसं बोलता भाऊजी तुम्ही, फरक पडलाय आपल्याला आणि सायली अशी मुलगी मला वाटत नाही. लगेच हा नागराज म्हणतो, अगं सुमन भात आणत होतीस ना? प्रिया लगेच उठून जाते जेवता जेवता आणि साक्षीला फोन करते. लगेच ही साक्षी म्हणते, बोला प्रिया मॅडम. आता ही प्रिया म्हणते, बापरे प्रिया मॅडम. मग साक्षी म्हणते, अगं ब्रेकिंग न्यूज आहे. मग प्रिया म्हणते, मला कळलंय किल्लेदारकडनं, खरंच तो चैतन्य आपल्या टीममध्ये आलाय का? साक्षी म्हणते, मी तुला म्हटले होते ना प्रिया की अर्जुनची सगळ्या बाजूने कोंडी करायची आहे. मग काय, अगं त्याचा एक एक अवयव निकामी करायचा आहे आपल्याला. मग त्याच्या उजव्या हातापासूनच सुरुवात केली आहे मी. प्रिया म्हणते, तो उजवा हात नव्हता फक्त अर्जुनचा, कान नाक डोळे सगळं होता. मग साक्षी म्हणते, काय आहे ना प्रिया, माझी हत्यारं दिसत नसतील तरी ती पिस्तुलापेक्षाही जास्ती डेंजरस आहे. प्रिया काही बोलणार तेवढ्यात ही साक्षी म्हणते, तुझ्याशी बोलायला एवढाच वेळ होता माझ्याकडे, चल बाय. आता ही प्रिया विचार करते, बाप रे किती डेंजरस माणसं आहेत ही, गालावरून हात फिरवता फिरवता कधी मानेवर सुरी फिरवतील कळणार पण नाही. साक्षी आणि महिपतपासनं जरा मला सांभाळूनच राहायला हवं. आता अर्जुन त्याच्या खोलीत गेलाय आणि कोणाशी काहीच बोलत नाहीये. सायली वर आली आहे फ्रेश व्हायला. आता ती फ्रेश व्हायला जात असते, पण जाता जाता म्हणते, अर्जुन सर अहो असे म्हणजे शांत नका ना राहू, आई वर येत आहेत तुमच्यासाठी ताट घेऊन, थोडंसं जेवून घ्या, निदान त्यांच्या शब्दाचा तरी मान राखा. आता असं म्हणून ती बाथरूममध्ये निघून जाते. आता या कल्पनाताई अगदी आपुलकीने अर्जुनसाठी ताट घेऊन येतात काळजीने आणि त्याला म्हणत असतात, अर्जुन तू असंच करतोस बघ, नेहमी कामात कामात लक्ष ठेवतो आणि मग तुझी तब्येत बिघडून जाईल ना, तू जेवून घे बरं बाळा. आता त्या घास खाऊ घालणार अर्जुनला, तेवढ्यात हा अर्जुन खूप चिडतो यांच्यावर आणि म्हणतो, काय चाललंय तुझं मम्मा, मी काय लहान आहे का आता जेवू घालायला? मला असं सांगितलं ना मला जेवायचं नाहीये, मला कळतं मला कधी भूक लागली आहे आणि कधी नाही, मी काय लहान नाहीये, असं म्हणून तो खूपच रूडली बोलतो त्यांच्याशी अगदी मोठ्या स्वरामध्ये. त्या अक्षरशः दचकतात बिचाऱ्या आणि आता गपचूप तो जाऊन झोपून राहतो न खाता पिता. कल्पनाताईंना फार वाईट वाटतं आणि त्या रडत रडतच बिचाऱ्या खाली जातात. आता सायली बाहेर येते फ्रेश होऊन आणि तिला ऐकू येतच म्हणजे ऐकू चालच असणार आहे बाथरूममध्ये सगळं आणि म्हणून ती पटकन कल्पनाताईंच्या पाठी जाते. कल्पनाताई बिचाऱ्या रडायला लागतात. सायली त्यांना छान समजवते, आई तुम्ही नका टेन्शन घेऊ, अहो ह्यांची मनस्थिती सध्या ठीक नाहीये, पण हे तुमच्यावर रागवलेले नाहीये, तर तुमच्यावर अचानक राग निघाला त्यांचा. आता ह्या कल्पनाताई म्हणतात, अगं तो माझ्यावर चिडला म्हणून नाही वाईट वाटत आहे गं मला, पण मला त्याची खूप काळजी वाटते गं सायली. अगं तो अस्वस्थ असला ना की असाच अन्नावरती राग काढतो आणि मग तो आजारी पडला तर. सायली म्हणते, आई तुम्ही काळजी करू नका, मी त्यांची आबाळ नाही होऊ देणार आणि आजारी पडायची परवानगी तर तुम्हाला सुद्धा नाहीये ना. आईची काळजी कधीच संपत नाही असं ऐकलंय मी, तुमचंही असंच झालंय ना? आता या कल्पनाताई म्हणतात, हो ना ग, बाळाचा जन्म झाला ना की आईच्या कपाळावर काळजीच्या आठ्या आपोआप उमटतात. काळजी हा शब्द आईच्या आयुष्यातून कधीच पुसला जात नाही ग. आई 80 वर्षाची झाली आणि मुलगा 50 वर्षाचा असला तरी काळजी संपत नाही ग. माझा मुलगा जेवला असेल का, तो ठीक असेल का, अशी सतत काळजी करत असते ग आई. आता सायली म्हणते, आई मला थोडा वेळ द्या, मी सगळी परिस्थिती पूर्वीसारखी करेल.
तुम्ही आता जेवा बरं. आता ती आग्रह करून त्यांना जेवू घालते. कल्पनाताई म्हणतात, मला माहिती आहे सायली, तू सगळं काही ठीक करशील, पण अर्जुन तर आता उपाशीच झोपला न गं. सायली म्हणते, आई मी वर जाऊन बघते, ते जागे असले तर त्यांना जेवू घालेल हं, पण तुम्ही आधी माझ्या हाताने दोन घास खा बरं, जेवा बरं आई. आणि ती या कल्पनाताईंना जेवू घालते सासूला, अगदी आपुलकीने. छान दाखवलंय त्यांनी प्रेक्षकांनो. आता सायली वर जाते तेव्हा अर्जुन झोपी गेलेला असतो. सायली विचार करते, सर जर असेच कुढत राहिले तर त्यांना खूप त्रास होईल, त्यांना या कोशातून मला बाहेर काढावंच लागेल. प्रेक्षकांनो, रिव्ह्यू आवडल्यास प्लीज लाईक करायला आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका हं. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज माझा वाढदिवस आहे आणि मला माहिती आहे तुम्हा सगळ्यांच्या शुभेच्छा माझ्या पाठीशी आहेत, पण तुम्हाला सांगितल्याशिवाय कसं कळेल ना माझा आज वाढदिवस आहे, म्हणून मी सांगितलं. असो, तर आता ही प्रिया त्या सँडीला भेटली आणि त्याला म्हणत असते, माझ्या वडिलांनी तुला बोलवलंय भेटायला आणि नीट ॲक्टिंग कर व्यवस्थित, त्यांना मी सांगितलंय की तू सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. आता हा सँडी अगदी ते प्रत्येक गोष्टीसाठी तिच्याकडनं पैसे वसूलत असतो. प्रिया म्हणते, बाबा वाटेल ते पैसे घे, पण व्यवस्थित पैसे वसूल होतील ना असं काम कर. पण तो सँडी म्हणतो, तू कशाला सांगितलं मी सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, मला आता सॉफ्टवेअर इंजिनियरसारखी ॲक्टिंग करावी लागेल ना, तू पण काय गं. मग आता प्रिया वैतागते आणि म्हणते, मग काय सांगणार होते मी माझ्या बाबाला, माझा खोटा बॉयफ्रेंड आहे आणि तो इकडे तिकडे फिरत असतो नुसता, जे काम मिळेल ते करतो आणि पैशासाठी वाटेल ते कामं करतो, असं सांगणार होते का? ए बाबा तू ना फक्त नीट बोल, कारण माझ्या वडिलांना ना अशी वेंधळी लोकं आवडत नाहीत. मग आता लगेच तो सँडी म्हणतो, बरं बरं, पण याचे एक्स्ट्रा पैसे लागतील हं. आता ही प्रिया म्हणते, तुला बोट दिलं ना तर माझा हात पिरगळतोयस तू, घे बाबा घे, वाटेल तितके पैसे घे, पण माझे पैसे वसूल होतील ना असं काम कर एकदाचं. आणि आता त्या सँडीला बोलवलंय घरी, हे पण तिने सांगितलंय त्याला आणि धमकवलंय पण काम व्यवस्थित कर म्हणून. आता पुढे आपण पाहतोय प्रेक्षकांनो, अर्जुनला पहाटेच उठवलंय या सायलीने. पहाटे म्हणजे तरी 8 वाजलेले असतात. अर्जुन म्हणतो, काय मिसेस सायली, अजून वेळ आहे ना आपल्याला जायला, 8 वाजलेत आत्ताशी. सायली म्हणते, सर उठा, आपल्याला एके ठिकाणी जायचंय. अर्जुन म्हणतो, एके ठिकाणी म्हणजे मी नाही येणार आहे कुठे, तुम्ही एकट्याच जा. आता सायली म्हणते, मी तुम्हाला हे विचारत नाहीये, सांगतीये, आपल्याला जायचंय म्हणजे जायचंय. अर्जुन वैतागतो आणि म्हणतो, अरे यार सकाळी सकाळी कुठे जायचंय आता, मी नाही येणार. सायली म्हणते, असं कसं नाही येणार, तुम्हाला यावंच लागेल. आता ती बळजबरी त्याला उठवते आणि बाथरूममध्ये म्हणजे लोटते फ्रेश होण्यासाठी. चला चला आपल्याला निघायचंय निघायचंय. आता अर्जुन गेलाय बिचारा फ्रेश व्हायला, आंघोळ करायला. आणि प्रेक्षकांनो, इथेच त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केलाय, म्हणजे सायलीची कल्पना त्यांनी छान दाखवली आहे. आता सायली म्हणजे इथेच त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केलाय, तर सायली आता पुढे आपण बघणार आहोत अर्जुनला एका वृद्धाश्रमात नेते आणि तिथल्या सगळ्या वृद्धांचे दुःख अर्जुनला दाखवते. मग अर्जुनला म्हणते, बघितलं ना सर, यांच्या सगळ्यांच्या दुःखांपुढे आपलं दुःख काहीच नाहीये, असं सगळं बघायचं आणि आपलं दुःख विसरून पुढे चालायचं. आता हे सगळं दाखवल्यानंतर अर्जुन पण खूप भावूक होतो आणि त्याला पटतं, सायली जे म्हणतेय ते अगदी बरोबर आहे, आपलं दुःख तर काहीच नाही. मग सायली त्याला म्हणते मी तुमची चांगली मित्र होऊ शकते हं सर. मग अर्जुन म्हणतो हो का नाही. मग आता हे दोघंही एकमेकांसमोर फ्रेंडशिपचा हात पुढे करताय. मग अर्जुन तिच्यावर इम्प्रेस झालाय, आता नक्कीच तो तिला प्रपोज करायचा विचार करेल असं वाटतंय. प्रेक्षकांनो, दाखवलंय त्यांनी खूप छान, पण जरा स्लो दाखवतायत ना म्हणून आपल्याला बोर वाटतंय, दुसरं काही नाही. प्रेक्षकांनो, आज माझा वाढदिवस आहे तर माझ्या चॅनलला लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जोक्स अपार्ट, पण तुमची इच्छा असेल तर नक्की करा.